सात दिवसात आज पाणी येणार होतं म्हणून उठल्या उठल्या पहिला पायपा जोडून घेतल्या. आतली जोडून झाली की अशी बाहेरली पण जोडा लागत्या बघा. काल काय आपल्याला पेपर मिळाला नाही म्हणून पायपा जोडून जाऊन पहिला पेपर घेऊन आलो. कसं आहे, आठवड्यात नाही एकदा का होईना पेपर हे आपल्याला वाचायला लागते. आल्या आल्या पहिला मम्मीला दूध आणि बिस्किट खायला तयार करून आणून दिलो. मम्मीला म्हटलं तू खाऊन घेऊन निवांत, तोवर मी हातरून काढून घेतो आपलं. सगळी कामं आवरत आवरत मम्मीचा व्यायाम पण करून घेतलो लागलंच. आणि नुसताच पेपर वाचायला बसलेलो तेवढ्यात आपला पाणी भरायचा नंबर आला बघा. पेपर टाकला तिथंच लागलेच मोटर जोडून घेतली आणि पाणी भरायला चालू केलो. परिस्थिती कसली जरी असली तरी कायम आपण आनंदातच असतोय. बघता बघता गरगरीत सगळं पाणी भरून टाकलं एकदाच आणि लोकांची मोटर आणलेली ती पहिला देऊन आलो. इसकटलेल्या पायपा सगळ्या गुंडवून घेतल्या व्यवस्थित. सगळं आवरून मम्मीचा परत आणि व्यायाम करून घेतला, कारण मला बाहेर जायचं होतं रावल्या संकट. पाच मिनिटात येतो म्हटलं आणि अर्धा तास वाट बघायला लावला बघा. माझ्या संकट टायगर पण येणारा जाणाऱ्या गाड्या बघत बसलेला निवांत. पाच मिनिटं म्हणत म्हणत अर्ध्या तासानं होईना पण आपला भाऊ आला एकदाचा. आम्ही चाललेलो रावल्याची आपल्या गाडी सर्व्हिसिंग करायला. सर्व्हिसिंग सेंटर का आपल्या मित्राचा सोडा, काय विषय नाही. पण महत्वाचं असं आहे की इथं गाडी फक्त पंधरा रुपयामध्ये सर्व्हिसिंग होत्या आणि ते पण असं गरगरीत फोम वॉश सकट. येऊचा बघा आपला ते मित्र फोम बिम लावून गाडी आपली चकचकीत धुवून घेतलो एकदम शोरूम मधनं काढले का. कशी दिसायला बघा गाडी. सर्व्हिसिंग करून झाल्या झाल्या आम्ही इथनं बाहेर पडलो, कारण आम्हाला गावात पण जायचं होतं. येता येता रस्त्यात बघितलं झुडिओचं काम चालू होतं. ज्यांनी झुडिओमध्ये खरेदी करते त्यांच्यासाठी भावानं खुशखबर आहे, कारण हे आपल्या इचलकरंजीत चालू व्हायला लागले परत एकदा. ज्यासाठी आलतो ते काही काम झालंच नाही सोडा. मग काय महाराजांचं दर्शन घेतलं आपला आणि निघालो घराकडे.